सदलग्यात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. उपतहसीलदार शिरिवंत, मुख्याधिकारी शिवानंद भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण. सदलगा येथील दर्गा चौकात शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. उपतहसीलदार पी बी शिरवंत आणि मुख्य अधिकारी शिवानंद भोसले यांच्या हस्ते सार्वजनिक ध्वजारोहण करण्यात आले.
यावेळी माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील, माजी उपनगराध्यक्ष सुहास वाळके, सर्व नगरसेवक, सरकारी अधिकारी व्यासपीठावर उपस्थित होते. सदलगा नगरपालिका आणि शहरातील सर्व शाळा महाविद्यालयामधील विद्यार्थी आपापले ध्वजावंदनाचे कार्यक्रम आटपून दर्गा चौकात सार्वजनिक ध्वजारोहणास शिक्षक शिक्षकांसह उपस्थित होते. सदलगा पोलीस आणि अग्निशामक दलाने राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. महानकार्य न्यूजसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.